देवावरचा विश्वासाचा गैरफायदा घेऊन पुण्यातील एका भोंदू बाबाने एका कोथरूडमध्ये राहणाऱ्या दाम्पत्याचे तब्बल 14 कोटी रुपये लुबाडले. आता ही जी घटना आहे किंवा ही जी बातमी आहे गेल्या बऱ्याच दिवसांपासून पुण्यामध्ये चर्चित ठरत आहे. आता याचे वेगवेगळे अँगल्स निघाले किंवा या बातमीला म्हणजे एक फ्रॉड म्हणून जास्त टेलिकास्ट मिळाला आपण म्हणून. पण नेमकं या घटनेमध्ये घडलं काय होतं, आता आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊया. देवळे या आडनावाचं हे दाम्पत्य होतं. हे पहिल्यापासून आपला सुखाचा संसार UK मध्ये करत होते. पण तिथं राहता राहता त्यांना काही वर्षानंतर दोन मुली झाल्या. पण नशिबानं त्या दोन्ही पण मुली ज्या आहेत त्या गतिमंद होत्या आणि त्यांनी UK मध्ये त्या दोघींच्या ट्रीटमेंटसाठी बरेच पैसे घातले, परंतु त्यांना कोणताही गुण तिथं मिळाला नाही. शेवटी देवळेनं आपली पूर्ण फॅमिली जी आहे ती इंडियामध्ये शिफ्ट केली. इंडियामध्ये कुठे, तर आपल्या पुण्याच्या कोथरूड परिसरामध्ये ते शिफ्ट झाले आणि पुण्यामध्ये पण त्यांनी वेगवेगळ्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली, तरी सुद्धा दोन्हीही मुली तशाच होत्या. मग शेवटी आपण जसं म्हणतो की ज्याला कोणाचाच सहारा नसतो त्याला देवाचा सहारा असतो, म्हणून ते देवधर्मासाठी लागले. देवाचे जाप, भजन, कीर्तन ह्या सगळ्यांमध्ये हे दाम्पत्य घुसले आणि ह्याच भजनाच्या माध्यमातून त्यांना एक व्यक्ती मिळाला. त्या व्यक्तीने त्यांना एका महाराजांना भेटवलं. कोणता महाराज, तर हाच तो भोंदू बाबा, जो म्हणायचा की माझ्या अंगामध्ये शंकर महाराज येतात. आणि ह्या महाराजा थ्रू ते एका मुलीला मिळाले. तर ही मुलगी कोण, हिचं नाव वेदिका पंढरपूरकर. आता ही जी पंढरपूरकर आहे हिनं पाहिलं की ही जे दाम्पत्य आहे जे UK वरून इथं आलेलं आहे हे चांगलंच अमीर आहे आणि यांच्याकडून आपल्याला पैसे लुबाडणं खूप सोपं आहे, कारण की त्यांना कोणत्याही हालतीमध्ये त्यांच्या मुली ठीक व्हावं, व्यवस्थित व्हावं आणि नॉर्मल व्हावं, जसं सगळ्याच दाम्पत्यांचं म्हणणं असतं. जेव्हा या पंढरपूरकरनी त्यांना एक एक गोष्टी सांगणं चालू केलं, त्यामध्ये तिनं पहिली सुरुवात तर अशी केली की तुमचं जे युकेतलं घर आहे तिथंच फ्रॉड आहे, ते घर तुम्ही पहिला विका. आणि ते घर त्यांनी तिच्यावर विश्वास ठेवून विकलं पण. आणि ते घर विकल्यानंतर ते जे पैसे आहेत ते त्यांनी त्यांच्या मुलीच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले. आणि ही जे पंढरपूरकर होती त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन शेवटी असं म्हणत होती की ठीक आहे, मग तुमच्या मुलीच्या अकाउंटमध्ये जर पैसे आहेत तर ते हळूहळू माझ्या अकाउंटमध्ये करा. असं करत करत त्यांची जी सगळी प्रॉपर्टी आहे, त्यांचं जे पुण्यातलं घरही आहे हे पण तिनं विकायला सांगितलं. कुठं ना कुठं या देवळेची जी बायको आहे तिला वाटत होतं की आपल्या मुलींना तर काही गुण येत नाहीये, पण पैसा नुसता जातोय. परंतु आईची माया वेडीच असते. तिनं ह्या गोष्टीमध्ये काहीच दखल घेतली नाही, फक्त एवढ्याच गोष्टीची आस ठेवली की आमच्या मुली चांगल्या व्हावं. आता ही जी घटना आहे ही गेल्या म्हणजे आपण बघायला गेलं तर 5-6 वर्षापासनं चालू होती. आणि त्यानंतर जेव्हा त्यांना आता कळायला लागलं तोपर्यंत पंढरपूरकर यांचे सगळे पैसे घेऊन गायब झालेली होती.
जेव्हा त्यांनी ह्या गोष्टीची दखल जी आहे पोलीस स्टेशनमध्ये केली, ह्या गोष्टीवर FIRही दाखल केली आणि त्यानंतर ते मीडियासमोर आले. मीडियासमोर आल्यावर तुम्ही व्हिज्युअल्समध्ये बघू पण शकता, त्यांच्या मीडिया समोरची जी बाईट आहे, अक्षरशः ते दाम्पत्य रडायला लागले होते की आमच्या पोरींचे शिक्षण बाकी आहे, अजून त्यांचं लग्न बाकी आहे आणि ते आत्ता पुण्यातच कोथरूडमध्ये एका 1 BHK मध्ये भाड्याने राहतात. त्यांचे आयुष्यभराची पुंजी, त्यांचे सगळे पैसे या भोंदू बाबाने त्यांचा भोळेपणाचा फायदा घेऊन किंवा ही जी पंढरपूरकर होती यांनी तिचा भोळेपणाचा फायदा घेऊन सगळे पैसे लुबाडले. आता ती जशी ही घटना समोर आली त्यानंतर तर पुण्यामधून गायबच होती 2-3 दिवस. त्यानंतर तिला काल नाशिकवरून पकडल्याची माहिती आपल्या सगळ्यांसमोर येत आहे. काल संध्याकाळी 4-4:30 वाजता पुण्यातल्या शिवाजीनगर कोर्टमध्ये तिला समोर आणलं होतं आणि त्यानंतर आता पुढची तारीख जी आहे कोर्टाची ती 14 तारीख आहे. आता या घटनेवर कोर्ट काय सुनवाई देत आहे किंवा आता यावर पुढे काय कारवाई होणार आहे ते आपण नक्कीच बघूया. पण खरंच आत्ताच्या ह्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये पण इतकं सोपं आहे का कोणाला लुबाडणं? का त्यांचा भोळेपणाचा आणि त्यांच्या श्रद्धेचा फायदा घेऊन हे असं लुबाडणं कितपत योग्य आहे? आता या सगळ्या प्रसंगावर तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि पाहत रहा NewsDotz. मी मृदुला नारायण.